वापरात न येणाऱ्या ब्लाऊजपासून किंवा आहारामध्ये येणाऱ्या ब्लाऊजपासून, लो क्वालिटीच्या ब्लाऊजपासून सुंदर असं दोन वस्तू तयार करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा ही विनंती. तर हे आहेत माझ्याकडे साडीमधले ब्लाऊज. हे ब्लाऊज मी शिवून घेतलेले नाहीत, तर या ब्लाऊजचा आपण आता वापर करणार आहोत. त्यातला एक लाल ब्लाऊज मी घेतलेला आहे. हा ट्रान्सपरंट नाही आहे आणि हा पिवळा कलरचा थोडा ट्रान्सपरंट आहे, म्हणून मी येथे हा थोडासा जाड किंवा थोडासा कडक असलेला ब्लाऊज पीस मी येथे यूज केलेला आहे. या लाल ब्लाऊज पीसचा वापर करून आपण ताटासाठी रुमाल किंवा ताटासाठी वस्त्र तयार करणार आहोत. ज्या ताटासाठी वस्त्र तयार करायचा आहे तो ताट घेऊन ब्लाऊज पीसवर ठेवून चॉकपीसनं आपण मार्किंग करून घेणार आहोत आणि परत जी मार्किंग केलेली आहे त्या मार्किंगच्या बाहेरील साईडला आणखी 1 इंच इतकं अंतर ठेवून चॉकपीसच्या सहाय्याने मार्किंग करून घेणार आहोत. आणि ही मार्किंग केलेले जे आहे ते बाहेरील साईडची जी मार्किंग केलेली आहे ती आपण कात्रीच्या सहाय्याने कट करून घेणार आहोत. वापरात न येणारे ब्लाऊज किंवा आहारामध्ये आलेले ब्लाऊज पीस याचा वापर करून आपण चौरंग वस्त्र, लक्ष्मीसाठी ghughat आणि टेबल रनर किंवा फ्रीजसाठी कवर तयार केलेला आहे. तो व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. त्या व्हिडिओला तुम्ही खूप साऱ्या जणांनी भरपूर असं प्रेम दिला, त्यासाठी तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून आभार. आणि त्यासाठीच त्या संबंधितील हा एक व्हिडिओ तुमच्यासाठी. ब्लाऊज पीस घेऊन ताटाच्या आकारा इतकं आपण कट करून घेतलेला आहे, ते आपण आता साईडला ठेवून देऊया. तर पुढे लागणार आहे आपल्याला हा ट्रान्सपरंट किंवा नेटमध्ये सुद्धाही चालेल असा आपल्याला एक ब्लाऊज पीस लागणार आहे. त्याच्या आपण 1.5-1.5 इंच इतकी हाईट ठेवून पट्ट्या 2-3 पट्ट्या कट करून घेणार आहोत. तर येथे एक राऊंड पीस आणि 2 स्ट्रिप्स कट करून झालेले आहेत. तर पुढे जाऊया आपण शिलाई वर्ककडे. तर तो जो राऊंड पीस आहे तो फोल्ड करून त्याला शिलाई देऊन घ्यायची.
कोणताही कपडा वगैरे किंवा काहीही शिवताना डबल शिलाई देऊन शिवून घ्या आणि शिवून झाल्यानंतर इस्त्री करून घ्या की त्याला जो लुक येतो तो खूप छान पद्धतीने फाईन लुक तेथे तयार होतो. तर पुढे 1.5 इंच इतकी हाईट ठेवून आपण ज्या दोन पट्ट्या कट करून ठेवलेल्या होत्या त्या पट्ट्या त्याच्या दोन्ही बाजूला थोडं थोडंसं फोल्ड करून त्या पट्ट्या आपल्याला शिवून घ्यायचा आहे. परत त्या दोन पट्ट्याचेच आपल्याला एक झालर तयार करून घ्यायचे आहे. येथे तुम्ही थोडंसं 1-1 सेंटीमीटर इतकं फोल्ड करून या दोन पट्ट्याचं झालर नक्कीच करू शकता. जे ब्लाऊज वगैरे शिवतात किंवा शिलाई कामामध्ये जे एक्सपर्ट आहेत त्यांना हे लवकरच जमेल. जर तुम्हाला येथे पट्ट्या वगैरे करायचं नसेल तर तुम्ही येथे रिबीनचा सुद्धाही वापर करू शकता. त्या दोन पट्ट्या एकमेकाला जॉईंट करून एक पूर्ण लांब अशी एक झालर ही आपली येथे तयार झालेली आहे किंवा फ्रिलची स्ट्रीप येथे तयार झालेली आहे. ही जी पिवळ्या कलरची पट्टी आहे त्या लाल कलरच्या ब्लाऊज पीसला आपण आता अटॅच करून घेणार आहोत. सेम येथेही त्याच पद्धतीने डबल शिलाईचा आपण वापर करणार आहोत. पहिल्यांदा एक शिलाई देऊन घ्यायची, परत त्याच्यावर आणखी एक शिलाई देऊन घ्यायची. पिवळी स्ट्रिप्स लावून झाली की आपल्याकडे जे उपलब्ध आहे ते किंवा आपल्याला जी आवडेल ती लेस आपण या पिवळ्या पट्टीवर लावून घेणार आहोत, जेणेकरून लाल कापड आणि पिवळं कापड आपण जिथे जे जॉईंट करून घेतलेलं आहे तेथील जॉईंट दिसणार नाही. यासाठी त्याच्यावर आपल्याला जी आवडेल ती लेस आपण लावून घेणार आहोत. येथे ब्लाऊज पीस, डेकोरेशन साहित्य, लेस तुम्ही तुमच्या मर्जीप्रमाणे किंवा तुमच्याकडे जे उपलब्ध आहे ते तुम्ही वापरू शकता. आणि मध्ये एक मी त्याला एक गोल्डन फूल लावून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे न वापरणाऱ्या ब्लाऊज पीसपासून किंवा आयारात येणाऱ्या ब्लाऊज पीसपासून आपण ताटासाठी छान असं वस्त्र तयार केलेलं आहे. तर चला पाहूया कसे दिसेल ते हे ताट आणि त्याच्यावर हे आपण झाकून जेव्हा आपण मंदिरामध्ये वगैरे जातो तर ताटामध्ये नैवेद्य वगैरे घेऊन जातो तर त्यासाठी हे खूप छान सुंदर उठावून दिसेल. तर येथे मेन टिप्स म्हणजे हा जो लाल कापड आहे तो मी एकदम जाड किंवा कडक असा का घेतलेला आहे, तर येथे आपण जे आत नैवेद्य वगैरे ठेवतो ते बाहेर दिसू नये म्हणून यासाठी आपण हा जो लाल कापड आहे तो जाड क्वालिटीचा किंवा कडक असा घेतलेला आहे की जेणेकरून आतलं नैवेद्य वगैरे दिसणार नाही. तर पुढे पाहणार आहोत आपण आपलं जे फ्रूट बास्केट असतं त्यासाठी सुंदर असं कवर.
आपल्याकडे घरामध्ये खूप सारे असे ट्रान्सपरंट ब्लाऊज पीस असतात किंवा नेट ब्लाऊज पीस घ्या किंवा ब्रासो ब्लाऊज पीस घ्या, तो ब्लाऊज घेऊन आपला जो फ्रूट बास्केट आहे त्या बास्केटपेक्षा अगदी 1 इंच किंवा 2 इंच इतकी हाईट जास्त ठेवून तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. समजा तुमच्याकडे आहारामध्ये आलेले किंवा न लागणारे नेट ब्लाऊज पीस किंवा ब्रासो ब्लाऊज पीस नाही आहेत तर ते तुम्ही मार्केटमधून आणून त्याचा वेगवेगळ्या प्रकारे वापर करू शकता. 30 ते 40 रुपये मीटर याच्यामध्येच याची रेंज आहे. त्याचाच वापर करून आपण घरासाठी खूप छान छान वस्तू घरीच तयार करू शकतो. समजा तुमच्याकडे फ्रूट बास्केट राऊंड आहे तर राऊंड कटसुद्धाही करू शकतात. माझ्याकडे चौकोन फ्रूट बास्केट आहे म्हणून एक असा मी एक चौकोन आकार देऊन नेट ब्लाऊज पीस कट करून घेतलेला आहे. आपल्याकडे जे फ्रूट बास्केट आहे त्याच्यापेक्षा 1 इंच ते 2 इंच जास्त माप ठेवून ते कट करून त्याच्या चारही बाजू फोल्ड करून त्याला आपण शिलाई देऊन घेणार आहोत. त्याच्यावर आपल्याला जी आवडेल ती लेस आपण लावून घेणार आहोत. सेम येथे सुद्धा कापड लेस तुम्ही तुमच्या मर्जीप्रमाणे चेंज करू शकता. एक आयडिया म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. चार नेट पीसच्या चारही बाजूला आपण लेस लावून घेणार आहोत. चारही बाजूने लेस लावून झालेले आहे. पुढे आपण आता हे जे तयार झालेलं आहे त्याच्या चारही बाजूला आपण लटकन किंवा गोंडे किंवा हे पॉमपॉम जे उलनचे पॉमपॉम येतात ते लावून घेणार आहोत. येथे तुम्ही डेकोरेशन तुम्ही तुमच्या मर्जीप्रमाणे सुद्धाही करू शकता. आपल्याकडे जे साहित्य आहे ते साहित्य करून आपण घरातच सुंदर अशा वस्तू तयार करणार आहोत. किती क्यूट हे आपलं फ्रूट बास्केट कवर हे तयार झालेलं आहे. तुम्ही येथे कलरसुद्धाही चेंज करू शकता, पण माझ्याकडे जे साहित्य आहे ते साहित्य वापरून मी तुम्हाला येथे फ्रूट बास्केट कवर करून दाखवलेलं आहे. एक्झाम्पलसाठी मी एक इथे फोटो टाकेन, त्या पद्धतीने सुद्धाही तुम्ही ते करू शकता. तर इथे फ्रूट बास्केट जो कवर आहे तो ट्रान्सपरंट घेण्याचा मेन उद्देश म्हणजे बास्केटमध्ये जे फ्रूट्स आहेत ते आपल्याला दिसल्यावरच आपण खातो, म्हणून येथे ट्रान्सपरंट क्लॉथ्स यूज केलेला आहे की आत जे फ्रूट्स वगैरे आहेत ते आपल्याला दिसतात. तर अशाच पद्धतीने न लागणारा ब्लाऊज पीसचा किंवा आयारामध्ये आलेल्या ब्लाऊज पीसचा वापर करून खूप छान छान वस्तू आपल्या घरीच तयार करता येतात. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही तेथे जाऊन व्हिडिओ नक्कीच पाहू शकता. आणि यातील फ्रूट बास्केट कवर किंवा ताट वस्त्र किंवा ताटाचं कवर यापैकी तुम्हाला कुठली वस्तू नक्की आवडली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ अगदी शेवट पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद. तर पुन्हा भेटूया अशाच छानशा व्हिडिओमध्ये.